Havaman Andaj या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र याही ठिकाणी पाऊस आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळू शकतो. तर कोणत्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे, कुठे गारपीट होणार आहे, सविस्तर पाहायचं आहे तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट देखील तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे जण हवामान अंदाज व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर चला आता पाहूयात संपूर्ण अपडेट. जर पाहायला गेलं तर आज आज आपल्याला पावसाची शक्यता जी आहे ती विदर्भातील भरपूर ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी, तसेच इकडे पाहायला गेलं तर गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी चंद्रपूर असेल, इकडे पाहायला गेलं अहेरी असेल, आदिलाबाद असेल, वाणी असेल, तर इकडे यवतमाळ असेल, पुसद, उमरखेड, नांदेडपर्यंत पावसाळी वातावरण आज तयार होतानाच दिसून येत आहे. तर इकडे मराठवाड्यातील विचार केला तर मराठवाड्यामध्येही दुपारनंतर पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. पाहायला गेलं तर नांदेड, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर तुरळक ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता देखील पाहायला मिळू शकते. तशीच परिस्थिती आपल्याला नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत पाहायला मिळू शकते. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये आपल्याला स्थानिक स्वरूपाचं वातावरण निर्माण होऊन पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता देखील हवामान विभागाने सांगितलेली आहे. सध्या पाहायला गेलं तर अशा प्रकारची स्थिती देखील आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण जर नऊ दहा तारखेला पाहायला गेलं तर मराठवाड्यातील भरपूर ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील आहे, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ याही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण दहा तारखेला पाहायला गेलं तर दहा तारखेला दुपारनंतर विदर्भामध्ये खूप तीव्र जोरदार असा पाऊस पाहायला मिळू शकतो. गारपिटीची शक्यता देखील पाहायला मिळू शकते. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. व शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं मराठवाड्यात तर मराठवाड्यात देखील अशाच प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. भेटूया पुढील महत्त्वाच्या हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.